कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची.
महायुतीचे रत्नागिरी सिंधुदुर्गचे उमेदवार नारायण राणे हे उमेदवारी अर्ज दाखल करायला मिरवणुकीने जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जात आहेत. तुम्ही इथे पाहू शकता की मोठ्या संख्येनं इथे कार्यकर्ते उपस्थित आहेत, मंत्री महोदय इथे आहेत आणि नारायण राणे हे जीपमधून चाललेले आहेत. भैया सामंत त्यांच्या मागे आहेत. गोव्याचे मुख्यमंत्री हे सुद्धा गाडीमध्ये नारायण राणे यांच्या सोबत आहेत. असंख्य कार्यकर्त्यांचा जनसागर या ठिकाणी लोटलेला आहे. तुम्ही नजर फिरवाल तिथे कार्यकर्ते आहेत. तुम्ही अगदी लांब दूरवर नजर जाईल इथपर्यंत इथे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सिंधुदुर्ग, रत्नागिरी या लोकसभा मतदारसंघातून वेगवेगळ्या तालुक्यातून या ठिकाणी आलेली आहेत. नारायण राणे हे महायुतीचे एक तगडे उमेदवार आहेत. ते आज शेवटच्या दिवशी अर्ज भरण्यासाठी जात आहेत. तुम्ही इथे पाहताय की कार्यकर्त्यांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांना या निवडणुकीमध्ये विजयी होण्यासाठी या ठिकाणी मोठी गर्दी केलेली आहे. नारायण राणे हे या निवडणुकीमध्ये उतरल्यामुळे सध्या इथं जे वातावरण आहे ते थोडंसं हाय व्होल्टेजचं झालेलं आहे. राणे हे स्वतः गेल्या अनेक वर्षांपासून कोकणाच्या राजकारणामध्ये आहेत. कोकणाच्या या सगळ्या परिसराची त्यांना माहिती आहे आणि या वेळेला आपला विजय निश्चित होईल असा विश्वास ते वारंवार व्यक्त करताना दिसत आहेत. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.